शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सिल्लोड तालुक्यातील अतिवृष्टीचे पंचनामे झाले पूर्ण. अडुसष्ट कोटींचे नुकसान झाल्याचा अंदाज. शेतकऱ्यांना लवकरच मिळेल नुकसान भरपाई. सिल्लोड तालुक्यात दोन व तीन सप्टेंबर रोजी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करण्याचे काम जवळपास पूर्ण झाले आहे. या अतिवृष्टीमुळे सिल्लोड तालुक्यातील एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांचे जवळपास अडुसष्ट कोटी रुपयांचे नुकसान झाले आहे. याचा अहवाल प्रशासनाने शासनाला दिला आहे. यामुळे पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ही सविस्तर बातमी बघण्यासाठी आपण हा S P news twenty channel subscribe केला आहे का? नसेल केला तर या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा व आपल्याला आवश्यक माहिती लगेच मिळवा. सिल्लोड तालुक्यातील एकोणऐंशी हजार एकशे वीस शेतकऱ्यांचे या अतिवृष्टीमुळे नुकसान झाले आहे. त्यामध्ये पन्नास हजार एकशे सत्तेचाळीस हेक्टर क्षेत्रावरील मका, कापूस, सोयाबीन, तूर, उडीद, मूंग या पिकांचे नुकसान झाल्याचा अहवाल महसूल व कृषी विभागाने तयार केला आहे. यासाठी अडुसष्ट कोटी एकोणीस लाख नव्याण्णव हजार रुपयांचा निधी आवश्यक असल्याची माहिती प्रशासनाने तालुका समितीकडे केली आहे. तालुका समिती शासनाकडे लागणाऱ्या निधीची मागणी करणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. गेल्या एकवीस दिवसांपासून तलाठी, कृषी सहाय्यक व मंडळ अधिकारी गावागावात जाऊन नुकसानीचे पंचनामे करीत होते. दोन सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर पर्यंत वीस दिवसात सिल्लोड तालुक्यातील एकशे एकतीस गावात पंचनामे करण्याची कामे पूर्ण झाली आहेत. त्यामध्ये एक लाख हेक्टर क्षेत्रांपैकी जवळपास पन्नास हजार एकशे सत्तेचाळीस हेक्टर क्षेत्राचे म्हणजे तब्बल पन्नास टक्के शेतीमालाचे नुकसान झाल्याचा अंतिम अहवाल ठिकठिकाणच्या तलाठी, मंडळ अधिकारी, कृषी सहाय्यक यांनी सिल्लोड येथील तहसीलदार हारून शेख, गट विकास अधिकारी रत्नाकर पगार व तालुका कृषी अधिकारी ज्ञानेश्वर बर्डे यांना सादर केला आहे. दोन व तीन सप्टेंबर रोजी सिल्लोड तालुक्यातील अजिंठा, गोळेगाव, आमठाणा, बोरगाव बाजार, अंभई, निलोड, भराडी, सिल्लोड या आठ मंडळात अतिवृष्टी झाली होती. दोन दिवसातच सरासरी एकशे त्रेसष्ट मिलीमीटर पाऊस झाला होता. तालुक्यातील सर्व नद्या नाल्यांना पूर आला होता. तालुक्यातील सर्व मध्यम प्रकल्प तुडुंब भरली होती. बघता बघता सर्व नदी काठावर असलेल्या शेतात पाणीच पाणी झाले होते. यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाच्या निकषानुसार जिरायत असलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर, बागायत शेतकऱ्यांना सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर, फळपिके असलेल्या शेतकऱ्यांना छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर नुसार भरपाई नुकसान भरपाई दिली जाणार आहे. पासष्ट मिलीमीटर पेक्षा ज्यामध्ये पाऊस जास्त झाला असेल तर त्याला अतिवृष्टी म्हटले जाते. सिल्लोड तालुक्यात दोन सप्टेंबर रोजी रात्री गोळेगाव मंडळात एकशे तेहतीस मिलीमीटर पाऊस झाला होता. त्याचप्रमाणे अंभई मंडळात एकशे एकतीस मिलीमीटर, अजिंठा मंडळात एकशे तेवीस मिलीमीटर, निलोड मंडळात एकशे पंधरा मिलीमीटर, सिल्लोड मंडळात एकशे आठ मिलीमीटर, बोरगाव बाजार मंडळात शंभर मिलीमीटर, आमठाणा मंडळात नव्वद मिलीमीटर तर भराडी मंडळात एक्क्याऐंशी मिलीमीटर याप्रमाणे तालुक्यातील सर्व आठ मंडळात अतिवृष्टी झाली होती. दोन सप्टेंबर व तीन सप्टेंबर अशा दोन दिवसात सर्व आठही मंडळात सरासरी एकशे त्रेसष्ट मिलीमीटर पाऊस झाला होता. यामुळे सिल्लोड तालुक्यातील प्रत्येक नुकसानग्रस्त शेतकऱ्याला ही नुकसान भरपाई मिळणार आहे.
दोन सप्टेंबर रोजी अतिवृष्टीमुळे नदी नाल्यांना पूर आला होता. शेतात पाणी घुसून मका, कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद, अद्रक यांच्यासारख्या सर्वच खरीप पिकांचे नुकसान झाले होते. याशिवाय सहा शेळ्या वाहून गेल्या होत्या व एका गायीचा मृत्यू देखील झाला होता. अतिवृष्टीमुळे सिल्लोड तालुक्यात एकूण एकतीस घरे पडली होती. सिल्लोड तालुक्यातील अजिंठा अंधारी मध्यम प्रकल्प, खेळणा मध्यम प्रकल्प व केळगाव मध्यम प्रकल्प याशिवाय तालुक्यातील उंडणगाव, रहिमाबाद येथील लघु तलाव दोन दिवसांच्या पावसात तुडुंब भरले होते. यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलाय. खरीप पिके हातची गेली असली तरी आता रब्बी पिके चांगली येतील अशी शेतकऱ्यांना आशा आहे. आता पुन्हा निसर्ग यात काय खोडा घालतो याकडे आता सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागून आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.